आज आपण नेहमीपेक्षा वेगळे आणि एका नवीन पद्धतीने मोदक बनवणार आहोत. तसं याला मोदक म्हणता येणार नाही, पण हा मोदक प्रकार बाप्पाच्या प्रसादासाठी प्रसाद म्हणून एकदा बनवून पहा. प्रसाद खाणारा प्रत्येक व्यक्ती कसे बनवलात हे विचारल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. इतका चविष्ट आणि फार फार कुरकुरीत लागतो. तर चला जास्त वेळ न घालवता हा मोदक सारखा पदार्थ बनवण्यासाठी इथं मी एका भांड्यात अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि तांदळाचं पीठ कोरडं असतं म्हणून यासोबत बाइंडिंगसाठी साधारण 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी चण्याचं पीठ किंवा मैदा पण वापरू शकता. मग शेवटी थोडंसं मीठ टाकून आपल्याला याची काही उकड किंवा कणिक वगैरे बनवायचं नाही, तर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकत गाठी होऊ न देता पातळसर मिश्रण बनवायचं आहे. जसं की डोस्याचं पीठ असतं त्यापेक्षा थोडं पातळसर मिश्रण बनवूया. हे पहा, अगदी व्हिडिओत पाहताय ना तशा प्रकारचं पातळ मिश्रण बनवायचं आहे. आता याला थोड्या वेळ इथं सोडू आणि सारण बनवूया. तर इथं मी नेहमीप्रमाणे ओल्या खोबऱ्याचं सारण बनवत आहे, त्यामुळे जवळपास 1 चमचा तूप कढईत घातलं. तूप वितळल्यानंतर अर्धा चमचा खसखस घालून घ्यायची. ती अशी हलकीशी परतून घेतली की मग 1 वाटी ओल्या नारळाचा किस घालू. मी हा ओला नारळ आहे ना त्याच्या पाठीचा काळा भाग काढून त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे, म्हणून हा पांढरा शुभ्र दिसतोय. तुम्ही हवं तर इळीवर खवून घेऊ शकता. तर मंद आचेवर 1 ते 1.5 मिनिटं खोबऱ्यातला ओलसरपणा थोडासा कमी होईपर्यंत याला परतून घ्यायचं आणि मग जेवढं खोबरं आहे त्याच्या निम्म्या प्रमाणात बारीक चिरलेला गूळ घालून घेऊया आणि हे असं चांगलं एकजीव करून घ्यायचं. गूळ हळूहळू विरघळायला लागला ना तसतसं बघा सारण आपलं मस्त बनवून तयार होईल. हे असं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे गुळाला जे पाणी सुटतं ना ते सुद्धा सगळं असं आटलं पाहिजे आणि मग छान असं आपलं सारण तयार होतं. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यात थोडंसं मीठ घालायचं आणि अर्धा लहान चमचा जायफळ तसेच पाव लहान चमचा वेलची पावडर घालायची. जायफळ मात्र आवर्जून घाला, कारण गूळ घातलेला आहे म्हणून यात जायफळीचा स्वाद छान लागतो. हे पहा, आपलं सारण बनवून तयार झालं आहे. आता याला गॅसवरून काढून बाजूला ठेवू आणि त्यानंतर अशा प्रकारची दुधाची पिशवी किंवा मिठाची, नाहीतर तुमच्याकडे असेल ती प्लॅस्टिकची पिशवी घेऊन त्यात आपण जे तांदूळ पिठाचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ना ते प्लॅस्टिकच्या पिशवीत ओतून घ्यायचं आहे. आणि मिश्रण घातल्यानंतर पिशवीचं तोंड बंद करून मेहंदीचा कोन कसा असतो तसा कोन बनवायचा, अगदी व्हिडिओत पाहताय ना तसं. मग नंतर ह्या टोकाला थोडंसं कट करून लहानसा होल करायचा आणि गॅसवर नॉनस्टिकचा किंवा लोखंडाचा जो नेहमी वापरता तो तवा ठेवून त्याला थोडंसं तेल तूप हवं ते लावा. आणि तवा मध्यम गरम झाला की आपण जे तांदूळ पिठाच्या मिश्रणाचा कोन बनवलाय ना त्याला दाबत दाबत असं तव्यावर पसरवून टाकत जाळीदार सीट बनवायची आहे. तसं हे बनवायला सोपं आहे. ज्यांना मेहंदी काढता येते ते तर अगदी सहज बनवू शकतात आणि तसेच याला भाजायला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. आलटून पलटून दोन्ही बाजूने 30 ते 40 सेकंद भाजून घ्यायचं, जास्त वेळ भाजायची गरज नाही. तर याच पद्धतीने एकदाच हव्या तितक्या सीट बनवून ठेवायच्या. इथं माझ्या बनलेल्या मिश्रणाच्या जवळपास 7 ते 8 सीट बनल्या आहेत आणि या अगदी मऊसूत नरम बनतात. पण आपण यापासून जो मोदक प्रकार बनवणार आहोत ना तो मात्र फार कुरकुरीत तयार होतो. तर यातली एक सीट घेऊन त्याला सुरीच्या मदतीने किंवा कैंचीने असं कट लावायचा. मग नंतर जे आपण सारण बनवलंय त्यातलं साधारण पेढ्या इतकं सारण घेऊन त्याचा थोडा लांबटसर गोळा बनवायचा आणि त्यानंतर त्याला कट केलेल्या भागापासून थोडंसं बाजूला ठेवून तोच कट केलेला भाग आहे ना तो गोलाकार दुमडून हलका दाब देत गुंडाळत गुंडाळत आकार द्यायचा आहे. अगदी व्हिडिओत पाहताय ना तसं. आणि हो, जर तुम्हाला हे लहान बनवायचे असतील तर त्या हिशोबाने सीट लहान बनवून सुद्धा घेऊ शकता. आता हे शेवटचं टोक मैद्याचं मिश्रण बनवून त्यानेच चिटकवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामुळे हे तेलात सुटणार नाहीत. आणि खालच्या बाजूने अजून सारण जर कमी वाटत असेल तर आवडीनुसार हलका दाब देत भरून घ्या, नाहीतर तुम्हाला कमी सारण भरायचं असेल तर त्याला असंच दुमडून मैद्याच्या मिश्रणाने चिटकवा आणि सर्व बाजूंनी चांगलं बंद करा व तसेच हळूवार हाताने दाबत दाबत थोडासा आकार द्या. तसं हे मिनिटभरात छान सेट होतं. तर इथं मी तुम्हाला एक बनवून दाखवलाय, याच पद्धतीने तुम्ही सर्व बनवून घ्या. जर तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर तुम्ही याला न तळता बनवू शकता, पण मी तुम्हाला कमी तेलात याला शालो फ्राय करून दाखवणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये साधारण 2 ते 3 मोठे चमचे तेल घालून तेल तापलं की त्यात मोदकाचे हे नवीन प्रकार घालायचे. तर असं शालो फ्राय करताना एकदाच जास्त घालून गर्दी करू नका, तर यांना फिरवता येईल इतपत जागा पॅनमध्ये असू द्या. आणि हो, तुम्ही याला जास्त तेलात डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर यांना कसंही तळा, पण प्रत्येक वेळी एका गोष्टीची काळजी घ्या की याला खूप जास्त गरम तेलात सोडायचं नाही, तर तेल हलकं गरम असावं आणि सर्वांना छान मंद आचेवर आलटून पलटून पलटून आलटून फ्राय करायचं आहे. तुम्ही पाहू शकता यांना किती सुंदर रंग आलाय आणि यासोबत हे मस्त क्रिस्पी सुद्धा झालेत. मग आता यांना काढून घेऊ आणि उरलेल्या सर्वांना सारख्याच पद्धतीने मी शालो फ्राय करून घेतलं.
तर बाप्पाच्या प्रसादासाठी वेगळं काहीतरी मस्त जबरदस्त कुरकुरीत असा हा प्रकार बनवून पहा. जरी हा दिसायला मोदकासारखा नसला तरी खायला मोदका इतका चवदार लागतो. मग एकदा नक्की बनवा आणि पहा, प्रसाद खाणारा प्रत्येकजण तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही.